नमस्कार. BR news चॅनलच्या BR विशेष या कार्यक्रमात मी अश्विनी तडवळकर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपल्या स्टुडिओमध्ये अतिशय एक उमदं व्यक्तिमत्व आलेलं आहे, जे राजकारणाबरोबरच समाजकारणात आणि हिशोबाच्या विश्वातही मातब्बर आहे. मी स्वागत करते आदरणीय सुशीलजी बंदपट्टे यांचा.
नमस्कार ताई, नमस्कार.
व्यवसायाने सुशील सर CA आहेत आणि मनापासून जी आवड आहे ती समाजसेवेची आहे, पण राजाश्रय हा खूप महत्त्वाचा असतो कुठल्याही कार्याला. समाजकारणासह राजकारण हा जो मार्ग त्यांनी निवडला आहे त्या वाटेवरून ते अतिशय छान चालत आहेत आणि उत्तरोत्तर त्यांची प्रगती होते. त्याचा पुरावा म्हणजे नुकतीच त्यांची शहर काँग्रेस कार्याध्यक्षपदी निवड झालेली आहे. सर्वप्रथम तुमचं अभिनंदन आणि स्वागत आहे.
Thank you, thank you ताई.
खरं तर तुमचा प्रवास आम्ही सर्वच माध्यमं जवळून पाहतोय गेली 10 वर्ष, आता हे मला वाटतं 11वं वर्ष वगैरे सुरू असावं. पण मग राजकारणात आपण भविष्यकाळात जाऊ की नाही हे आपल्याला लहानपणी माहीत नसतं.
माहीत नसतं.
पण मग ही सावली असताना आपण बालपण कसं घालवलं, त्याचा प्रवास काय होता?
खरं सांगायचं तर मी अशा समाजातून आलो आहे की बहुतांशी लोक कामगार आणि कष्टकरी समाज आहे. मी वडार समाजातून आहे आणि माझ्या फॅमिलीमध्ये वडील माझे शिकले, आधी शिक्षक झाले आणि त्यांची एक प्रामाणिक इच्छा होती की माझ्या मुलांनीही शिकलं पाहिजे. आमचा पारंपरिक व्यवसाय दगड बांधकाम अशाच व्यवसायांमध्ये आपण होतो. पण वडिलांना कुठेतरी मनात असं वाटत होतं की नाही, मुलांनी शिक्षण घेतलं पाहिजे.
अच्छा.
मग आमच्या सगळ्या भावंडांचं त्यांनी ॲडमिशन दमानी शाळेत, त्यावेळेस सगळ्यात सोलापूरमधील सगळ्यात चांगली शाळा आपण असं म्हणूया, चांगल्या शाळांपैकी एक, अशा शाळेत ॲडमिशन झालं. आणि बालपण तसं काही आपल्यासमोर ध्येय आहे असं काही नाही आहे, कारण मी जे म्हणून बॅकग्राऊंड सांगितलं की समाज किंवा माझ्यासमोरचे बहुतांशी लोक किंवा आपल्यासमोर म्हणतो की बाबा या व्यक्तीने काहीतरी करून दाखवलं, म्हणजे असं काही सुरुवातीला काही कळणार नव्हतं. बालपण मग आपलं सगळ्यांसारखंच खेळ, मैदानी खेळ, त्यावेळेस टीव्हींचं पण एवढं काय नव्हतं, चॅनल्स नव्हते, तर बाहेर जाऊन खेळणे आणि गल्लीत राहणे, त्यांच्यासोबत क्रिकेट असतील, गोट्या असतील, विट्टीदांडू असेल, भोवरा असेल, पतंग असेल, म्हणजे अशा सगळ्या गोष्टीतून गेलं.
हो.
आणि 8वी 9वी नंतर मी म्हणेन की हा थोडा प्रवास मग जसं मला समजायला लागले की आपल्याला आता पुढं काहीतरी करावं लागणार आहे, निश्चयाचा काळ आला की ठरवायचा वेळ आली की बाबा आपण काय करूया.
निश्चयाचा काळ.
मग बाबांचे एक माझ्या मित्र होते, ते ग्रंथपाल होते आणि बाबांचंही बालपण माझ्यापेक्षा असंच गेलेलं आहे, सगळ्यांमध्ये मिक्स, लोकांमध्ये मिक्स, कारण परिस्थिती अगदी जेमतेम बेताची होती. तर तेही ग्रंथपाल झाले होते. मग ते सांगितले की बाबा सुशील हुशार आहे तर आणि सायन्सला पैसे तर खूप लागणार आहेत, तर मग का आणि 4-5 मुलं शिकणार आहेत तुझी, तर आपण CA करूया. झाला CA तर 6 महिन्यातच परिस्थिती बदलेल, असं एक त्यांच्या कानात त्यांनी त्यावेळेला घातलं.
आणि तरी दहावीला मी मित्रांसोबत म्हणून ठरवलं नाही आपल्याला सायन्सच करायचं आहे.
<laughs>
परत ते घरी आले, नाही नाही म्हणले सायन्स बिन्स करायचं नाही, ॲडमिशन कॅन्सल करायला लावली. त्यावेळेस आपलं सोलापूर कॉलेज जे HN college म्हणून ओळखलं जात होतं आत्ता, त्या कॉलेजमध्ये सगळे फॉर्म्स वगैरे ॲडमिशनच्या सगळ्या गोष्टी संपल्या होत्या.
हो.
प्रिन्सिपल साहेबांना भेटून तिथल्या शिक्षकांना पकडून कसं बसं माझं ॲडमिशन कॉमर्सला करायला लावलं.
<laughs> म्हणजे एक CA होण्यासाठीची जी काही धडपड आहे ती इथून सुरुवात.
हां, धडपड आहे ती झाली. आणि प्रिन्सिपल पण केबिनमध्ये बोलवून मला बोलले सर की म्हणे अरे डॉक्टर इंजिनियर होणं पर्वत चढल्यासारखं आहे आणि CA होणं म्हणजे शिखर गाठल्यासारखं आहे.
हं.
मग सर करायचंच आहे मला. मग मी बोललो सर मला करायचंच आहे, तुम्ही प्लीज मला ॲडमिशन द्या. मग मार्क दहावीला चांगले होते, ॲडमिशन मिळाली, म्हणजे कॉलेजही सुरू झालं होतं, मिळाली ॲडमिशन झालं. मग ॲडमिशन वगैरे सगळं झालं. मग अशा वेळेस माझ्यासमोर असा प्रश्न पडला की चला 11वी 12वी झाली, 12वीनंतर पुण्याला जायला लागलं शिक्षणासाठी आणि परिस्थिती अगदी बेताची होती आणि मोजून पैसे मिळायचे मला.
हं. <chuckles>
बेडसाठी 800 कॉड बेसिस आणि मेससाठी 800 असे 1600 रुपये आणि वर एक 400 रुपये महिन्याच्या खर्चासाठी मिळायचे. आणि पप्पा प्रायमरी शिक्षक असल्यामुळं बऱ्याच वेळेला पगार पण वेळेवर व्हायचा नाही. मग आत्या असेल, मावशी असेल, अशा सगळ्यांनी थोडीफार मदत केली. आणि त्यावेळेस माझा भाऊही कोर्टात शिपाई म्हणून लागला. खरं तर त्याला करायचं नव्हतं, पण पप्पांचं त्याला पण असं म्हणणं आलं की बाबा तू सुरुवात तरी कर आणि अभ्यास करत करत तू पुढचं सगळं शिक्षण घे.
हं. सपोर्ट असा. हं.
मग सुरू झाला माझा प्रवास. विथ गॉड ग्रेस पहिल्या दमात CA pass झालो. वयाच्या 23व्या वर्षी मी CA झालो. आणि मला जसं जसं समाजाप्रती माझ्या कळायला लागलं की मी अशा अशा एका समाजातून येतोय की जिथे कष्टकरी वर्ग, कामगार वर्ग आणि शिक्षणाचा अभाव, व्यसनाधीनता आणि बोटावर मोजण्याइतकी लोकं शिक्षण घेत होते. मग अशा परिस्थितीत मला जाणीव होती की बाबा मी अशा एका पोझिशनला जाईन किंवा अशा एका परिस्थितीला जेव्हा रीच आउट होईन तेव्हा मला माझ्या समाजासाठी काहीतरी काम करायचं आहे.
हं.
ती वेळ कधी येईल ते काय मी ठरवलं नव्हतं निश्चित, कारण मी CA झालो 2009ला, मी काम चालू केलं, मग लगेचच मला हे करायचं आहे का, तेव्हा अगदी ब्लँक, पण मनात कुठेतरी होतं की मला काम करायचं आहे, बेज होतं ते, हां, की मला काम करायचं आहे.
माहिती नाही. मनात बीज होतं ते रुजलेलं होतं.
मग 2014मध्ये मी पिंपरी चिंचवडमध्ये माझं ऑफिस चालू केलं आणि तिथे माझ्या अवतीभोवतीची सगळी लोकं आली. मी पिंपळे सौदागर रोटरी क्लबचा अध्यक्ष झालो 2015-16 आणि ग्रुपमध्ये नगरसेवक असतील, बिझनेस वर्ग असेल, अशा सगळ्यांशी ओळख झाली आणि तिथून माझा प्रवास पुढचा घडला. आजूबाजूला सगळे नगरसेवक आणि वातावरण मग तयार व्हायला चालू झालं.
म्हणजे राजकारणाचं खरं वारं तिथं लागलं असं म्हणायला हरकत.
हां, की बाबा आता चला आपल्यासमोर हे सगळं घडतंय. आणि 2017ला माझं नाव त्या यादीत तेव्हा पिंपरी सोलापूरलाच होतं, मी बदललं नव्हतं कधी.
ओके.
आणि मला राष्ट्रवादीकडून ऑफर आली की कदाचित आम्ही तुम्हाला तिकीट देऊ.
म्हणलं ठीक आहे. आणि शिवसेनेकडून पण बारणे साहेबांचा फोन आला की सुशील तुम्ही शिवसेनेकडून उभे राहाल का? मी म्हणलो निश्चित उभे राहीन. आणि मी ॲप्लिकेशन केलं होतं की माझं नाव सोलापूरच्या यादीतून काढून पिंपरी चिंचवडच्या यादीत आलं. पण माझ्याकडून कदाचित एखाद दिवसाचा उशीर झाला आणि
आज शिवसेनेच्या लोकांना वाटत असेल असं की बुवा एक चांगली संधी
<laughs> आणि मग त्यानंतर असं झालं की मग मी कुठेतरी विचार केला की नाही, पिंपरी चिंचवडमध्ये माझं प्रोफेशन आहे, माझं काम आहे आणि माझ्याकडं सगळ्या जेव्हा आपण वावरत असताना सगळ्यांशीच माझा संपर्क येणार आहे, तर कुठलीही एक विचारधारेचा मी आहे असं दिसणं माझ्या व्यवसायासाठी किती योग्य आहे अशी चर्चा झाल्यानंतर मग मी ठरवलं की माझं कार्यक्षेत्र हे सोलापूर असलं पाहिजे.
मारेच.
नाहीतर कदाचित आज मी पिंपरी चिंचवडमध्ये काम करत असतो, पण व्यवसाय माझा पिंपरी चिंचवडमध्ये असल्या कारणानं मी म्हटलं की नाही, आपलं जन्मभूमी आणि कर्मभूमी पण आपण सोलापूरच करू. आणि 2017 ऑनवर्ड्स मी सोलापूरला बऱ्यापैकी यायला लागलो. म्हणजे 2011-12पासून मी येतोय, काम केलं आहे, सामाजिक कामांमध्ये इन्व्हॉल्व्ह होत होतो, समाजाचे जे विषय असतील त्यामध्ये भाग घेतला आहे. मग 2017पासून ॲक्टिवली कामाची सुरुवात झाली आणि 2017ला OBC Maharashtra Pradesh Congress कमिटीचा सेक्रेटरी म्हणून माझी निवड झाली.
ओके.
आणि मग हळूहळू संपर्क यायला लागला ताईंशी, साहेबांशी, इथल्या नेत्यांशी वगैरे, आणि काम चालू झालं. 2020पर्यंत ते काम चालू राहिलं आणि माझ्या लक्षात आलं की सोलापूर जर कार्यक्षेत्र करायचं असेल तर आपण शहराच्या पदावर कुठंतरी शहरातील एखादं पद घेऊन काम करायला पाहिजे. 2021मध्ये मग माझी निवड ताईंनी आणि साहेबांनी उपाध्यक्ष शहर म्हणून केले आणि तेव्हापासून मग अगदी जोमाने आणि जोरात मी शहरात काँग्रेस पक्षाचं पण काम करायला लागलो.
ओके.
एकंदरीत मी जे काम बघितलंय, साहेबांचा सहवास मला खूप मोठा मिळाला. ॲक्च्युली मी जसा
कारण त्यांच्या सहवासात घडणाऱ्यांच्या बऱ्याचशा अशा प्रतिक्रिया असतात की राजकारणात असणाऱ्या माणसांनी समजूतदारपणा, नेतृत्व करताना जे सामंजस्य सांभाळलं पाहिजे, ते जे सामंजस्य आहे ते सहवासाने त्यांच्याकडून मिळतं. तर तुम्हाला अशा काही घटना आठवतात का, काही प्रसंग आठवतात की त्याच्यातून आपल्याला खूप शिकायला मिळालंय?
100%. कारण मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की खूप लवकर मला साहेबांचा सहवास मिळाला आणि साहेबांकडे जाऊन बसणं, उठणं, चेतन भाऊ अध्यक्ष असल्यामुळे चेतन भाऊंसोबत हळूहळू तिकडे जाणं वाढलं. साहेबांनाही पूर्वी लक्षात आलं नाही, पण मी CA आहे लक्षात आल्यावर साहेबांनीही गोष्टींसाठी प्रोत्साहन देण्याचं काम केलं आणि साहेबांचं काम करण्याची पद्धत बघितली. साहेबांकडे विरोधक आला तरी ते तेवढ्याच आत्मीयतेने त्याचं काम करतील. कोणीही सामान्य माणूस आला ज्याला ओळखत नाहीत तेही आले तरी त्याच आत्मीयतेने काम करतील. म्हणजे काम हे आपण केलंच पाहिजे आणि आपण लोकांसाठी लोकप्रतिनिधी आहोत ही भावना, हा सहनशीलता आहे.
संवेदनशीलता आहे.
ती जपली गेली. आणि मग मला कुठंतरी एक असं लक्षात आलं की मागच्या 10, 15, 20 वर्षांमध्ये जे आपण राजकारण बघतोय, ज्या पद्धतीचं राजकारण होत आहे, हे सत्ता केंद्रित आणि वेगळ्या मार्गांवर जात आहे. आता त्या गोष्टींकडं मला फारसं जायचं नाही. आणि साहेबांचा एक इंटरव्ह्यू घेतला जात होता, तेव्हा मी समोरच असा बसलेला होतो. साहेबांना काही प्रश्न विचारले की आता तुम्हाला असं दिसतंय का की तुमचं जेव्हा राजकारण झालं तेव्हा समाजकारण हे जास्त व्हायचं आणि राजकारण खूप कमी व्हायचं. त्यावर साहेबांनी ते उत्तर दिलं की आमच्या वेळेस 80% हे समाजकारण असायचं आणि 20% राजकारण असायचं.
राजकारण.
आणि माझ्या मनात हे आधीपासून ठरलेलं होतं की मला समाजकारणच करायचं. आणि साहेबांचा तो इंटरव्ह्यू ॲक्च्युली अजून प्रोत्साहन देणारा ठरला की आपल्याला समाजकारणावरच जास्ती भर द्यायचा. आणि काळ, इतिहास जर आपण बघितला तर इतिहास स्वतःची पुनरावृत्ती करतो आपण असं म्हणतो.
करतो. हो.
आणि निश्चित येणाऱ्या काळात आपल्याला अशी लोकं बघायला मिळतील. आणि इनफॅक्ट साहेब ताईंबद्दल बोलले की येणाऱ्या काळात तुम्ही बघाल की ती एक मोठी समाजकारण करणारी राजकारणी म्हणून उदयाला येईल.
खूप ग्रेट आहे हे, कारण राजकारण म्हणजे निव्वळ राजकारण चिथू किंवा मग एकमेकांचे पाय खेचणं नाही, तर समाजकारण करणं महत्त्वाचं आहे.
हां,
राजकारणाच्या माध्यमातून समाजकारण करणं काय असतं हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे.
दाखवून दिलं. आणि मग तेच पुढं मलाही असं लक्षात आलं आणि आपण ह्याच मार्गाचा अवलंब करावा हे मी ठरवलं. त्यामुळे प्रामुख्याने बघा, नळ, रस्ते, गटार ह्या गोष्टी होणार आहेत, कारण त्या प्रशासकीय सेवा, प्रशासनाच्या सेवेंचा एक भाग आहे. परंतु आज जर बघितले प्रश्न शिक्षण, आरोग्य, रोजगार ह्यासोबत असंख्य अशा गोष्टी आहेत ज्यांवर आपल्याला आता काम करायची वेळ आलेली आहे. कारण माझ्यासारखा समाजात अजून इतर पण असे समाज आहेत ज्यांच्याकडे शिक्षणाचा अत्यंत म्हणजे नाही आहेत.
मूलभूत गोष्टीचं नाहीये मुळात.
म्हणजे आपण जरी अन्नवस्त्र निवारा मूलभूत गोष्टी म्हणून शिकलो असलो तरी आज मूलभूत गोष्टींमध्ये बदल झाले. अन्न, वस्त्र, निवारासोबत शिक्षण, आरोग्य आणि रोजगार या पण गोष्टी डेफिनेटली ॲड व्हायला पाहिजेत.
होय.
ती मला अजूनपर्यंत कुठेही काय म्हणू कागदांवर येताना दिसत नाहीत ऑफिशियली की आपण या गोष्टींवर पण किती फोकस केलं पाहिजे. आणि हे आपण म्हणूया की प्रशासन ज्या पद्धतीनं काम करते त्यातून आपल्याला कळतं, कारण पंचवार्षिक योजना जेव्हा बनवली गेली किंवा ती पद्धत जेव्हा सुरू झाली, आपण बघितलं प्रत्येक 5 वर्षांमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींवर फोकस करायला पाहिजे, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे. आणि शेती प्रदान देत असताना त्या त्या ओघाने जशी जशी डेव्हलपमेंट भारताची, जसं जसं विकास होत गेला त्या पद्धतीने त्या मूलभूत गोष्टींवर आपल्याकडून काम केलं गेलं. मग आता सोलापूर बाबतीत बोलायचं झालं तर हे सगळं व्हायला पाहिजे हे मला एका साईडला माहिती असताना समाज मुळात शिक्षणाच्या त्या रेषेत आलेलाच नाही आहे. मग हा विकास कसा साधणार? म्हणजे शिक्षणाशिवाय तुम्ही विकास साधू शकणार नाही.
बरोबर.
एक साधी गोष्ट आहे की माझ्या कुटुंबात जर माझे वडील शिकले नसते तर कदाचित मी आज तुमच्यासमोर बसून बोललो नसतो किंवा उभं पण राहिलो नसतो आणि CA पण झालो नसतो.
बरोबर.
तर माझ्या वडिलांचा एक जो निर्णय होता की मला माझ्या मुलांना शिकवायचं आहे, त्या एका निर्णयाने आमच्या परिवारामध्ये इतका बदल झाला. आणि जर एक कुटुंब केवळ एका व्यक्तीच्या शिकण्याने उभं राहू शकतं, मुलगा मुलगी कोणी असो, आता आपल्यासमोर माहिती आहे की मुलगी शिकली, प्रगती झाली, तसं मुलांबाबतीत पण आहे की एखादा मुलगा शिकला तर ते घर उभं राहतं. मग मूल कुणीही असू दे, शिक्षण हे त्यांचं उपयोगाचं आहे, मग घर निश्चित उभं राहील.
होय.
ह्याच हेतूने मी मागच्या 8-9 वर्षात सातत्याने तुम्ही बघता, शालेय शिक्षण असेल, बांधकाम कामगारांना मदत असेल, आरोग्याविषयी मी एक पुस्तक काढलं आहे 12 पानांचं, की जिथे शासनाच्या विविध योजना आहेत ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाहीत. आज तुम्ही बघितलात तर तळागाळातील लोकांमुळे मध्ये पैशाअभावी कित्येकांना जीव गमवावा लागतो किंवा मार्गदर्शन नसतं म्हणून जीव गमवावा लागतो. अचानक एखादी गोष्ट घडली तर कुठल्या हॉस्पिटलला जायला पाहिजे हे कळत नाही.
नाही होय.
आणि याचा मार्गदर्शन आता जर समजा हे जर झालं चांगल्या पद्धतीने, त्या लोकांना आपण याची माहिती पुरवली तर त्यांना माहिती आहे चक्कर आली कुठं जायचं आहे, छाती दुखते कुठं जायचं आहे. म्हणजे अशा सगळ्या गोष्टी जर लोकांपर्यंत आपण पोचवू शकलो तर निश्चित लोकांना ते कळल्यानंतर ते पोचतील. आणि ऑलरेडी शासनाने महात्मा फुले योजना असेल, त्या आधारे आज 7.5 लाख रुपयापर्यंत होत आहे. हे मागच्या 7-8 वर्षांपासून, म्हणजे ही योजना खूप आधीपासूनच आहे.
सुरूच आहे. हो.
काही काही नावं काही असतील, शासन त्याप्रमाणे करेल, पण लोकांसाठीच्या या योजना आहेत. मग अशा असंख्य योजना आहेत ज्यांची माहिती आपण घेतोय, काम करायला पाहिजे. बांधकाम कामगार असेल, श्रम कार्ड असेल, महात्मा ज्योतिराव फुले असेल, किंवा RTI खाली विद्यार्थ्यांना ॲडमिशन्स असतील, आणि बाकीच्या इतर अशा असंख्य योजना आहेत ज्यावर आम्ही सातत्याने एखादी नवीन योजना आली की आम्ही लगेच पहिल्या अपत्यासाठी 5,000, दुसरी अपत्य जर मुलगी असेल तर 6,000. म्हणजे शासनाने बऱ्याच वेळेला हे मुलींविषयी पण जे चाललं होतं त्या आपण सगळ्या अनुषंगाने काम चालू आहे.
चालेल.
पण या योजना लोकांपर्यंत पोचतात का?
पोचत नाहीत.
या लोकांपर्यंत पोचण्यासाठी आपण खरंच तेवढा प्रभावीपणे अंमलबजावणी करतोय का?
म्हणजे योजना कागदावर राहू नये यासाठी बोट धरून तिथपर्यंत नेण्याचं काम तुम्ही तुमच्या पद्धतीने.
हां, कागदावर आहे. हां, काम केलंय. म्हणजे सामाजिक कार्यांमध्ये शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम प्रभावीपणे करण्याचा संधी मला या निमित्ताने मिळाली आणि मला तेच काम करायला आवडतं. व्हॅक्सिन
पण मग नेमकं काय काम करतो आपण? म्हणजे मला वाटतं तुमच्या दोन संस्था आहेत छान, ज्या माध्यमातून तुम्ही सांस्कृतिकही आणि सामाजिक संदेश देणारे आणि सहकार्याच्या अशा तिन्ही भूमिका पार पाडता.
हो, सामाजिक आहे.
तर काय आपल्या संस्थेची नावं आहेत आणि काय नेमकं काम चालतं हे आम्हाला जाणायला आवडेल.
खरं तर चंद्रनील सोशल फाउंडेशन या संस्थेची स्थापना 2017मध्ये आम्ही केली आणि ह्याच उद्देशाने केली. त्याच्यामध्ये मूळ जो उद्देश किंवा आपण ऑब्जेक्ट म्हणतो क्लॉज, ऑब्जेक्ट क्लॉज असा आहे की स्त्रींचा जो बालविकास आणि महिला विकास हा आणि शिक्षण बेसिकली मला हां हां शिक्षण नमन हां, म्हणजे ह्याच दोन गोष्टींसाठी चंद्रनील सोशल फाउंडेशनची स्थापना झाली.
ओके. अच्छा, म्हणजे आदिशक्ती आणि हे म्हणजे स्त्रीला नमन हे पहिलं आहे.
आणि चंद्रनील सोशल फाउंडेशन, चंद्रनील हे नाव माझ्या आईवडिलांचं नाव आहे, चंद्रकांत आणि नीला असं या दोन्हींचं कॉम्बिनेशन करून मी चंद्रनील हे नाव केलं.
<laughs>
आणि मग त्याद्वारे मी ह्या सगळ्या शासनांच्या योजना, मग आरोग्यविषयक असतील, शिक्षणाविषयी असेल. आता बांधकाम कामगारांच्या पण बऱ्याच योजना लोकांना माहिती नाहीत.
हो.
एकंदरीत 32 योजना राबवल्या जातात.
अच्छा.
मध्यान्ह जेवण असेल, लग्न असेल, 7वी 4थी 5वीपासून साहित्य वाटप असेल, स्कॉलरशिप्स असतील, लग्न असेल, मयत असेल, बांधकाम असेल घरासाठी, म्हणजे अशा विविध योजनांद्वारे लोकांना न्याय द्यायचा आहे.
साहित्य वाटपाचं पण काहीतरी आहे.
काही वेळेला शासनाच्या योजनाचा चुकीचा वापर होऊ शकतो, पण शासनाने खबरदारी निश्चित घेतली पाहिजे की कशा पद्धतीने लोकांना पोचवलं पाहिजे.
होऊ शकतो.
म्हणजे योजना ह्या नुसता कागदापुरता मर्यादित न राहता त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रभावी योजना आखणं हेच लोकप्रतिनिधींचं काम आहे. हां, मग लोकप्रतिनिधींनी हे सगळं काम करत असताना हे जबाबदारीनं होणं अपेक्षित आहे की लोकप्रतिनिधींना जेव्हा निवडलं जातं, आता मग नगरसेवक असेल, आमदार असेल, खासदार असेल, जेव्हा आपण यांच्या निवडी करतो प्रत्येकाचा टप्पा ठरलेला आहे, प्रत्येकाला काय काम करायचं हे ठरवून दिलेलं आहे.
हां, बरं, ठीक आहे.
मग नळ रस्ते गटार असतीलच, मग शिक्षणावर कोणी काम करायचं, धोरणात्मक विषयांवर कोणी काम करायचं, मोठ्या धोरणात्मक विषयांवर कोणी काम करायचं, हे सगळं आपल्या घटनेने ठरवून दिलेलं आहे.
बरोबर.
जर त्या पद्धतीने काम झालं आणि लोकांची खरंच या प्रश्नांची, मूलभूत प्रश्नांच्या अंमलबजावणीचा जर विचार केला तर लोकप्रतिनिधी म्हणून आपल्याला जी शक्ती मिळते त्या शक्तीने आपण लोकांचं कल्याण करू शकतो. ह्याच उद्देशानं मी CA मधून राजकारणाकडे प्रवास आपला वळवला आणि मग पुढं हे सगळं मागच्या 8-10 वर्षांमध्ये तुमच्या समोर आहे की मी जे सामाजिक उपक्रम करतो.
राजकारण. ओके. आता नवीन पद आलंय तुमच्याकडे, डोळ्यासमोर काय उद्दिष्ट आहेत की कशाची म्हणजे वातावरण सगळीकडेच भाजपाचं आहे, सगळीकडे भगवे डोलतायत, पण मग आपण आपल्या संघटनेचं किंवा मग आपल्या पक्षाची बांधणी कशा पद्धतीने करायची? येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुमचा तिरंगा तिथे उभा राहणार आहे का? कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
100% मी तुम्हाला हेच म्हणणार होतो, भगवा रंग आपल्या तिरंग्यात पण आहे आणि तिरंगा आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा आहे.
<chuckles>
तर काँग्रेस पक्षाने मला ही संधी दिली त्याबद्दल खरंच मी पक्षाचा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे आदर्श शिंदे साहेब आणि मार्गदर्शिका ताई यांच्या दोघांचाही मनापासून आभारी आहे की त्यांनी माझ्यासारख्या एका नवख्या तरुणाला, म्हणजे केवळ मागच्या 7-8 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष झाले असतील आणि त्यांनी मला कुठेतरी योग्य समजलं की मी कार्याध्यक्षपद सांभाळू शकतोय आणि एक नवी दिशा आणि एक नवं स्थान काँग्रेस पक्षाचं शहरात निर्माण करू शकतो. आता जसं तुम्ही म्हणालात ताई, तुम्ही अगदी खरे आहात की आज सगळीकडे हे वादळ गोंगावत आहे किंवा काय होत आहे, पण मी तुम्हाला सांगतोय ताई ज्या शक्तीच्या जोरावर निवडून आल्या तो एक आदर्श आहे. कारण सगळ्यांना असे वाटत होते की नाही बाबा ताई कसं येतील, भाजप प्रभावी आहे, 4 आमदार आहेत, त्यांचेच आहेत सगळे लोक आणि मग कसं निवडून येतील, पण ताईंनी करून दाखवलं. कारण त्यांच्याकडे ते विश्वास आणि जिद्द, म्हणजे त्यांनी त्यांच्या जिद्दीच्या जोरावर, विश्वासाच्या जोरावर ती निवडणूक लढवली काँग्रेसकडून आणि काँग्रेसच्या चिन्हावर. लोकांना आज हाताचं चिन्ह म्हटलं की कधी कधी ॲलर्जीसारखं वाटतं काही लोकांना, पण ताईंनी सिद्ध करून दाखवलं की काँग्रेस पक्ष उभारी घेऊ शकतो, काँग्रेस पक्ष ताकदीचा पक्ष आहे आणि त्यांनी निवडणूक लढवली. आता माझ्यासमोरचे प्रश्न हेच आहेत की नेमकं काय झालंय की काँग्रेस का हे करू शकत नाही आहे किंवा काँग्रेसला इतका संघर्ष का करावा लागतोय, तर जनतेची जी नाळ आहे ती कुठंतरी विस्कटलेली दिसते, तुटलेली नाही आहे, लक्षात घ्या, विस्कटलेली आहे. कारण सोलापूरकरांच्या मनात काँग्रेस आहेच, पण लोकांपर्यंत पोचणं, लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणं, मग जिथे जिथे आपल्याला शक्य आहे तिथं बोलणं त्यांच्या प्रश्नांसाठी, आज ज्या प्रकारचं वातावरण आहे तिथे हे होताना कुठेतरी दिसत नाही आहे. आणि नेमकं हेच मला करायचं आहे की
मग आपण जनसंपर्कात कमी पडतोय असं वाटतंय का?
नाही, जनसंपर्कात कमी नाही आहे, लोकांचे प्रश्न कुठेतरी जे लोकप्रतिनिधी म्हणून निवडून येत आहेत आज. आता मी 2017 नंतरचं बोलतोय स्पेसिफिकली, की 2017ला भाजपचे 49 नगरसेवक निवडून आल्यानंतर त्यांची सत्ता झाली. आता भाजपने 5 वर्षात काय काम केलं हा विषय आत्ता नाही आहे, पण एकंदरीत ज्या ताकदीनं आपल्याकडं सत्ता नसली तरी लोकांच्या प्रश्नांसाठी ज्या ताकदीनं आपण आवाज उठवला पाहिजे, ज्या ताकदीनं आपण रिप्रेझेंट व्हायला पाहिजे, मला असं वाटतंय की तो जो मोटिवेशन म्हणतोय आपण की आपल्याला लोकांचं काम करायचंच आहे, खूप बोटावर मोजणे आहेत की लोक आहेत ज्यांना खरंच लोकांचं काम करायचं आहे. मग जेव्हा आपण सत्तेवर नसतो किंवा त्या पदावर नसतो तर बऱ्याच लोकांची इच्छाशक्ती कमी होते. तर असे अनेक प्रश्न असतील काँग्रेससमोर की ज्यातनं हे कार्य कुठेतरी कमी होताना दिसतंय. पण ताईंनी जेव्हा हे दाखवलं करून की नाही, काँग्रेस ताकदीचा पक्षाने होऊ शकतो, तेव्हा एक ताकद संचारली. परत विधानसभेत जे झालं ते झालंच, परत त्याचे प्रश्न असंख्य आहेत. पण ही जी विस्कटलेली नाळ आहे जनतेशी, जनतेपर्यंत जाणं, लोकांना बोलणं, त्यांचे प्रश्न समजावून घेणं आणि त्यांच्यासाठी आवाज वेळच्या वेळी उठवणं, हे जर शक्य असेल तर 100% मला विश्वास आहे की काँग्रेस पुन्हा एकदा महापालिकेवर तिरंगा फडकवेल.
अच्छा, थोडक्यात काय की जनसंपर्क वाढवून त्यांच्या समस्या सोडवणं, सगळी मूठ बांधणं आणि सर्वांना सोबत घेऊन पुढे जाणं, हा आपला विजन क्लिअर आहे.
100% क्लिअर आहे. आणि त्यांना विश्वास द्यायला पाहिजे की काँग्रेस पक्ष खूप चांगलं काम करू शकतो.
राजकारण म्हटलं की सगळेजण पटपट पटपट शिव्या घालतात. हे लांबून म्हणतो आपण दुरून डोंगर साजिरे, तसं हे आहे.
दुरून डोंगर साजरे.
पण मग राजकारणात येऊ पाहणाऱ्या तरुण तरुणींना तुम्ही काय संदेश द्याल? कारण तसे तुम्ही तरुण आहात आणि आयकॉन आहात बरेच जणांचे, पण मग तुमच्याकडे पाहून काही जणांना वाटत असेल की दादा आहे तर आपण पण जाऊया.
हो. मला खरं सांगायला तुम्हाला आवडेल की मला खूप लोकांचं म्हणणं असं आहे की बाबा तुम्ही आहात तर आम्ही आहेत. इनफॅक्ट माझ्या नातेवाईकांपैकी एका मुलाने असं मला सांगितलं, आता काय सुशील अंकल झाले की मी पण लगेच काम करायला रेडी आहे.
<laughs>
मग काय आहे की तो एक आपण म्हणतो ना एक आयडॉल म्हणून, म्हणजे काम करणारा व्यक्ती जर आपल्या समोर असेल तर त्याच्याकडे बघण्याची दृष्टी आणि त्याच्याबद्दल विचार करण्याची दृष्टी वेगळी असते. त्यामुळं कामातून पण ते तुम्हाला सिद्ध करून दाखवायचं आहे की नुसतंच मी उभा राहतो राजकारणी म्हणून.
हो.
आता दुसरी पण बाजू आहे याला की आता मी दमानी शाळेतून शिकलो आहे, माझ्या मित्रांच्या ग्रुपवर मी असतो, पण कधी खूप कमी पोस्ट वगैरे टाकतोय. या निमित्ताने मी आज त्यांना सांगेन की मी का ॲक्टिव्ह नाही आहे, कारण एक सेट झालेली जी विचारसरणी आहे ती कुठेतरी बदलत असताना तुम्ही तुमच्या कामांमधनंच उत्तरं देऊ शकता.
देऊ शकतो.
म्हणजे बोलून दाखवण्यापेक्षा मी काम करून दाखवण्यावर जास्त विश्वास ठेवेन.
सिद्ध करणं महत्वाचं.
हां, मग जेव्हा मी सिद्ध करेन की मी काय चांगलं काम करतोय तेव्हा ॲटोमॅटिकली हा विचार मी बदलायला भाग पाडेन आणि मी त्यांना सांगेन की बाबा चांगला व्यक्ती कुठल्याही पक्षात असू दे, जर त्याला खरंच काम करायचं असेल, जनतेची सेवा करायची असेल, तर राजकारण क्षेत्र जरी किती नाव ठेवण्यासारखं असलं तरी तुम्ही काम करून दाखवत असलात तर ते क्षेत्र किती योग्यतेचं आहे आणि शिकलेल्या माणसांनी का राजकारणात यावं हे मला वाटतं की सांगायची आवश्यकता नाही, कारण आजूबाजूला परिस्थिती बघतोय आपण. फक्त शिकलेलेच लोक बदल करू शकतील असं नाही. काही आपण आपल्याला माहिती आहेत की कमी शिक्षण असून पण आजूबाजूचे संस्कार, आपल्यावर होणारे संस्कार, आपल्याला मिळणारे अनुभव यातनं पण प्रचंड लोक घडली आहेत आणि त्यांनी पण खूप मोठा बदल करून दाखवला. मग शिक्षण आणि ह्या सगळ्या लोकांनी जर खरंच ठरवलं आणि तो विजन मांडला तर निश्चित बदल होतील. आणि शिक्षणामुळे मी एवढंच म्हणेन की बाबा त्यांना थोडा विचार करायला जास्त स्कोप मिळतो, ते विचार करू शकतात, पटकन विचार करू शकतात. आणि अशा भावनेतून लोकांनी म्हणजे तरुणांना, माझी तर इच्छा आहे की तरुणांनी जेव्हा शिक्षण घेतील तेव्हा अशा आपल्या एखाद्या आवडीचा विषय निवडून त्या विषयांमध्ये काम करणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून कुठं ना कुठंतरी आपण त्याचा एक भाग होतो हे त्यांना पण लक्षात येईल आणि ते व्हायलाच पाहिजे.
ओके. एक प्रश्न जरा किचकट विचारते, खरं तर तुम्हाला फार आश्चर्य वाटेल हा प्रश्न का विचारतात ताई म्हणून. भविष्यात जर भाजपनी संधी दिली तर काम करायला उत्सुक असाल?
ताई बघा, आता खरंच खरंच बोलायचं झालं तर काँग्रेसने आता माझ्यावर इतकी मोठी जबाबदारी दिली आहे. ऑलरेडी एका पक्षाने माझ्यावर, राष्ट्रीय पक्षाने इतकी मोठी जबाबदारी दिली असताना मी अशा काही कुठल्या प्रश्नावर डायरेक्टली उत्तर देण्याचं मला वाटतं की उत्तर ठरलेलं आहे की ऑलरेडी मी ह्या पक्षाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आणि भाजपकडं मला वाटतं की बरेच गोष्टी असतील की ज्यावर ते काम करायला बघतील किंवा आमच्यासारखे अजून त्यांच्याकडे असतील, पण मला यातनं फक्त तुम्ही विचारला प्रश्न म्हणून सांगायचं आहे की पक्ष कुठला का असेना, जनतेची सेवा जर होणार असेल आणि त्यांना जर माहिती आहे खरंच की बाबा ही माणसं चांगली आहेत, तर त्या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करणं अपेक्षित आहे.
वा, म्हणजे ॲज अ CA म्हणून अतिशय चपकल गणित मांडलेलं आहे त्यांनी. छान. मी काही गुगली प्रश्न विचारते, ते ऐकल्यानंतर आपल्या सगळ्यांनाच हसू येईल. तुम्हाला एकच ऑप्शन निवडायचं आहे दोन्हीतलं.
ओके.
प्रणिती शिंदे की साहेब?
साहेब.
ओके. पुणे की सोलापूर?
सोलापूर.
राजकारणातले दोन नेते आहेत जे तुमच्या पक्षाशी रिलेटेड नाहीत, पण ॲज अन काहीतरी गोष्टी आपल्याला वाटतात की ठीक आहे बाबा चांगलं आहे. नरेंद्र मोदी की देवेंद्र फडणवीस?
<laughs> दोघांनी न निवडण्याचा ऑप्शन आहे का? <laughs> म्हणजे मी एका पक्षाशी असोसिएट असताना दोघांपैकी कुणाचं नाव घ्यायला पाहिजे, तर तिसरा ऑप्शन असेल तर कुणी नाही असा पण एक ऑप्शन ठेवावा.
ओके. म्हणजे इतके चतुर CA आपल्या सोलापुरातच असू शकतील. ओके. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात ही मुलाखत या ठिकाणी संपन्न झालेली आहे. पण एक जाणता राजकारणी माणूस हा मुळात संवेदनशील समाजकारणी असायला हवा, याचा जो काही वसा यांनी घेतलेला आहे तो आपल्या प्रत्येक शब्दातून त्यांनी सिद्ध केलेला आहे. आणि याला विचारधारा, केलेली मेहनत आणि आपण जे डोळ्यांनी पाहतो ते सगळं चांगलं साठवण्याची वृत्ती हवी असते. आणि ती जर वृत्ती अशा तरुणांनी साठवली तर नक्की काय होऊ शकतं याचं उज्ज्वल आणि पारदर्शी भविष्य तुम्ही आत्ता डोळ्यांनी पाहताय की एक सामान्य कुटुंबातून CA पासून समाजकारणी, पुन्हा राजकारण आणि आज काँग्रेस पक्षाचं शहर कार्याध्यक्षाचं पद आणि भविष्यकाळात आमदार, खासदार व्हायला आणि पाहायला आम्हाला प्रचंड आवडेल. आमच्या BR news चॅनलकडून तुमच्या पुढच्या कारकिर्दीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you ताई, thank you, thank you,
आपण पुन्हा भेटूया BR विशेषच्या नवीन भागात नवीन व्यक्तीसह. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.